मी माझ्या सुंदर डोळ्यांवर प्रेम करत आहे. माझे डोळे स्वस्थ, सुंदर, चमकदार आहेत. माझ्या डोळ्यांमुळे मला सर्व काही स्पष्ट, चांगले दिसते. मला सर्वत्र आणि प्रत्येकामध्ये चांगलं दिसतं. माझी दृष्टी सकारात्मक आहे. मी माझ्या डोळ्यांची चांगली काळजी घेते. मी माझ्या डोळ्यांची चांगली काळजी घेतो. माझ्या डोळ्यांमार्फत मी सदैव चांगलं बघण्याचा प्रयत्न करते. माझ्या डोळ्यांमार्फत मी सदैव चांगलं बघण्याचा प्रयत्न करतो. माझ्या स्वस्थ डोळ्यांबद्दल मी कृतज्ञ आहे. परमेश्वराने मला इतके चांगले स्वस्थ डोळे दिले याबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी माझ्या सुंदर डोळ्यांवर प्रेम करत आहे. माझे डोळे स्वस्थ, सुंदर, चमकदार आहेत. माझ्या डोळ्यांमुळे मला सर्व काही स्पष्ट, चांगले दिसते. मला सर्वत्र आणि प्रत्येकामध्ये चांगलं दिसतं. माझी दृष्टी सकारात्मक आहे. मी माझ्या डोळ्यांची चांगली काळजी घेते. मी माझ्या डोळ्यांची चांगली काळजी घेतो. माझ्या डोळ्यांमार्फत मी सदैव चांगलं बघण्याचा प्रयत्न करते. माझ्या डोळ्यांमार्फत मी सदैव चांगलं बघण्याचा प्रयत्न करतो. माझ्या स्वस्थ डोळ्यांबद्दल मी कृतज्ञ आहे.
परमेश्वराने मला इतके चांगले स्वस्थ डोळे दिले याबद्दल मी खूप आनंदी आणि आभारी आहे. माझ्या आयुष्यातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी मनापासून आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.